नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, Maharashtra Jivan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलोय हरंगुळ खुर्द या गावी. अवघ्या लातूरपासून 5 ते 6 किलोमीटर अंतर असलेल्या या गावामध्ये एक अशी घटना घडलेली आहे ज्यामुळं आपल्या सर्वांनाच एक प्रकारचा झटका बसेल किंवा सुन्न करणारी अशी घटना या गावामध्ये घडलेली आहे. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून लातूर आहे
पूर्ण बनी पेटवलेली आहे. आज शेतकऱ्यांना काय खावं त्या? आज मराठवाड्यात एवढे ही होते तर प्रॉब्लेम येते, शेतकरी आत्महत्या करतोय. काय करायचं त्या शेतकऱ्यांना आज बसून? हां, तेवढी कष्ट करायचे नंतर ना आणि कोणीतरी अकस्मात येऊन त्याला जाळ लावून टाकायचा. हां, त्याला कसं वाटत असेल त्याचं?
अगदी बरोबर आहे. आपण पाहिलात की अगदी हृदयद्रावक अशी घटना, मनाला सुन्न करणारी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. अक्षरशः ते काका ज्यावेळेस, शेतकरी काका ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस मन हेलावून टाकणारी ते वाक्य बोलले की मला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून ही शेतकऱ्यांची व्यथा, हे शेतकऱ्यांचं कष्ट, त्यांचं दुःख, त्या एसीच्या गाडीमध्ये बसून स्टेटमेंट देणारे, त्या मंत्रालयामध्ये बसून शेतकऱ्यांवर हे करणारे, आरोप करणारे, शेतकऱ्यांना आतंकवादी म्हणणारे असे लोक यांना यांच्या कानापर्यंत, यांच्या ऑफिसपर्यंत ही घटना जाईल का? ही शेतकऱ्याच्या बनिमेला किंवा या ढिगाला लावलेली फक्त आग नाही, तर ही संपूर्ण त्यांच्या स्वप्नाला, त्यांच्या प्लॅनिंगला आणि त्यांच्या आयुष्याच्या राखरांगोळी करणारी ही घटना आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. कॅमेरामॅन आदिनाथ जाधवसह मी व्यंकटेश नरसिंगे, Maharashtra Jivan News, हरंगुळ खुर्द, लातूर.